बाळा, तू तुझं आई होण्याचं स्वप्न सोडू नकोस. तुझ्या आत असलेलं मातृत्व हे तुझ्या सेवा आणि तुझ्या मायेच्या भावनेतून प्रकट होते. जेव्हा तू कुणाचं मन जिंकतेस, जेव्हा तू कुणावर प्रेम करतेस आणि जेव्हा तू कुणाची काळजी घेतेस तेव्हा तू आई असते. कधी कधी हाच क्षण जीवनाचा अर्थ बदलतो आणि ज्या गोष्टींची आपण आस धरतो त्या गोष्टी आपल्या हृदयाच्या अंतर्गतच दडलेल्या असतात. त्यांना ओळख, त्यांचं स्वागत कर. मातृत्व हे फक्त बाळाच्या जन्माशी जोडलेलं नसतं, तर ते तुझ्या प्रेमाशी, तुझ्या काळजीशी, तुझ्या सेवा भावाशी जोडलेलं असतं.
धन्य धन्य तुमची माया.
भिऊ नकोस, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या.